मित्रांनो, एक आज दुःखद घटना झालेली आहे मित्रांनो. निंबाळकर सर आज आपल्याला सगळा तुम्हा आम्हाला सोडून गेलेले आहेत मित्रांनो. एक नामांकित बैलगाडा मालक जे होते ते निंबाळकर सर आज आम्हा तुम्हाला सर्वांना सोडून गेले. भावपूर्ण श्रद्धांजली असेल माझ्याकडून व माझ्या महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी क्षेत्रातील गाडा मालक आणि जनतेचा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली असेल मित्रांनो. खरं अत्यंत असा वाईट झालं त्यांच्याबरोबर मित्रांनो. आणि ट्रिपल हिंद केसरी काकडे साहेब यांच्या भावानी त्यांच्यावर गोळीबार केला मित्रांनो. त्याच्यामध्ये ते त्यांचा प्राण गेला मित्रांनो. हॉस्पिटलमध्ये त्यांना पुण्याला घेऊन आले होते, पण त्यांचं ऑपरेशन देखील झालं होतं. पण ते मित्रांनो जास्त मार गोळी लागल्यामुळे त्यांचं मृत्यू झालं मित्रांनो. खूप वाईट असं वाटतंय. आणि एक म्हणजे महाराष्ट्रातला म्हणजे एक नामांकित गाडा मालक म्हणजे रणजीत निंबाळकर आत्ताच थोडे दिवसच झाले होते, पाच ते सहा महिने त्यांनी आपला एक सर्जा बैल हा त्यांचा होता, त्याच्यामुळे त्यांना नाद लागला होता. त्याच्यानंतर त्यांच्याकडे सुंदर देखील आला होता मित्रांनो आणि सुंदरने देखील त्यांचं चांगलं नाव केलं होतं आणि त्याच सुंदर मुलं आज त्यांचा प्राण गेलेला आहे मित्रांनो. खरोखर वाईट अशी घटना झालेली आहे.